27 सप्टेंबर संध्याकाळचे बाजार भाव.
10,000 लास्ट, कमीत कमी 3000.
80, 80, 8000, 8081, 81, 81, 81, सव्वा, पुढचं बोला, पुढचं बोला, पुढचं बोला. 2005, 71, 72, 72, 73, 73, 5, 74, 74, 5, 75, 5, 78, 5, 81, 81, 81, 5, 81, 5, 81, 5 आणि 2.
आणलं होतं आज?
भाजी आणि कोथिंबीर.
कोथिंबीर आणली होती का? काय भाव गेली?
7800.
7800. कुठून आलं?
गोंदे, सिन्नर.
म्हणजे सिन्नर. काय नाव आपलं?
रवींद्र तांबे.
रवींद्र तांबे. काल पण आणली होती का?
हो, काल आणली.
काल काय भाव जायला होती?
काल 700 गेली होती.
आज काय पावसामुळं काय काय?
पावसामुळे थोडा माल कमी काढण्यात आला. जास्त नाही काढता आला.
आज आवक कमी वाटतं ना?
कमी पावसामुळे थोडी.
त्याच्यामुळे आज बाजार मार्केट थोडी व्यवस्थित आहे ना?
हो.
अच्छा, ठीक आहे, चालेल.
कोणतं चॅनल आहे?
नाही गेले ना, कुठे घेतो मग पैसे वाढवते तो घाली.
मला घ्यायची होती, पेरली थोडी ती. तू पहिले ते ते एवढं.
पाहुणे, काय भाव गेली शेपू? 5500. कुठून आले?
खोपडी.
कुठले?
खोपडी, खोपडी.
खोपडी. किती आणली होती? नाव काय आपलं? नाव काय?
संजय विमाजी गुरुळे.
काय भाव गेली शेपू?
43 रुपये.
4300 रुपये. कुठून आला?
खोपडी.
खोपडी. तू पण खोपडीचाच आहे का?
हा.
किती आणली होती?
100.
100. काय नाव आपलं?
दत्तू गुरुळे.
दत्तू गुरुळे.
गुरुळे.
14, 14, 14.5, हे 1500, 5, 10, साडे 55, हे 1600, 1600 रुपये तीन.
कुठून आले बाबा? पिंपळ्यावरून. कोणती व्हरायटी?
काय माहिती कोणती आता आम्हाला.
माहीत नाही का? किती वाणी आणलं होतं?
11 आहे.
11 आहे. काय भाव गेली?
1600 काहीतरी गेली.
1600. नाव काय आपलं?
कुंडली बिन्नर.
कोणली?
बिन्नर.
बरं, ठीक आहे, चालेल.
मग.
8 700 वा वाकडं होऊन झालं. 8 400, 8 500, 8 700, 8 700, 8 700, 8 800, 8 900, 9000. मी नाही विचारणार काय काय. 10,000, 10 100, 10 200, 10 300, 10 400, 10 500, 10 600, एकच आहे हो. 10 700, 10 800. अरे सुपर आहे, तुम्ही या, तुम्हाला लावतो मी. 11,000, 11 100, 11 500, तीन वार 300, 11 400, 11 500, 11 600, एक वाटप आहे.
400. बस झालं, एक दे.
11 600, 11 700, 12,000 रुपये, 12 100, 12 100 रुपये.
एक एक कर. एक यादव एक. एक कॅश बी, एक यादव.
96 77 98 99, 10,000, 10 100, 10 200.
हॅलो.
9,000, 10,000 रुपये, 10,100, 10,200, 10,300, 10,400, 10,500, 11,000 रुपये, 1100, 11,200, 1 11,300, 11,400, 11,500, 11,600, 11,700, दोन हरणे, 11,700, 11,800, 12,000, 12,100, 12,200, 12,200, तीन वार योगेश.
तर घ्या रे याच्यात.
अठरा, 18.25, 18.5, 55, 18 60, 65, 1905, 10, 2005, 10 50 55, 60 2105, 10 2205, 10 2305, 10 विनोद 1.5, 10 शिवांश.
आली पाहिजे सगळी काय महाराष्ट्रामध्ये. चमकाव सगळी.
ये इतना सोना कैसा है, कैसा है? ठीक है, अच्छा है. 13 1.25, 2305, विजय कल्याण.
माऊली, काय आणलं होता आज? कोणता वाल होता? कोरमुरा वाल. काय भाव गेला? 2500. किती पोते होते? पाच. नाव काय आपलं? संजय. संजय. कुठून आला? आडेगाव.
11, 11.25, 11.5, 12, 12, 12.5.